मैत्रिणींनो, काही पदार्थ इतके खास असतात की त्याची सर इतर कुठल्याच पदार्थांना येत नाही. तसाच आज आपण एक पारंपरिक पदार्थ आपल्या Marathwada Kitchen मध्ये बनवत आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या Marathwada Kitchen मध्ये पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी maswadi हा प्रकार पाहत आहोत. तुम्ही जर रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर काय होईल, आपल्या Marathwada Kitchen मध्ये जे रोज नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकता. चला मग आता वेळ कशाला आपण घालवतोय, लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात अगोदर इथं आपल्याला आता maswadi बनवण्यासाठी जे पारीचं साहित्य असतं ते घ्यायचं आहे. त्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. 2 वाटी इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. अगोदरच तुम्ही व्यवस्थित स्वच्छ हे बेसन पीठ चाळून घ्या. आता त्यासाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. जिरी, ओवा, अद्रक, लसण, कोथिंबीर आपण घेतलेली आहे. जिरी ओवा एक एक चमचा घेतलेला आहे 2 वाटी बेसनासाठी. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. देठासहितच इथं कोथिंबीर घेतलेली आहेत. एक 4-5 अद्रकाचे काप घेतलेले आहेत. आता हे इथं आपल्याला छोटा एका मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे. अगदी बारीक यामध्ये पाण्याचा वापर न करता आपल्याला हे मिश्रण सगळं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण किंवा वाटण पिठामध्ये टाकल्यामुळे अगदी वरचं जे आवरण असतं वडीचं ते अतिशय खुसखुशीत आणि खमंग लागतं खाण्यासाठी. आता इथं मी जे पीठ चाळून घेतलं होतं त्यामध्ये हे बारीक केलेलं वाटण आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर इथं आपण टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा इथं मी तेल टाकून घेतलेलं आहे यामध्ये. आता सगळं आपल्याला व्यवस्थित हे पिठाला चोळून घ्यायचं आहे. पिठाला जर तुमचं हे सगळं साहित्य आपण यामध्ये टाकलेलं एकसारखं पाणी न टाकण्यापूर्वी जर चोळून घेतलं तर एकसारखं त्याला लागतं आणि वडीसुद्धा खाण्यासाठी एकसारखी खमंग, चविष्ट आणि तेल टाकल्यामुळे अगदी खुसखुशीत कुरकुरीत बनते. ही वडी बनवायला अगदी सोपी आहे. इथं बघा या पद्धतीनं जे आपण तेल टाकलं होतं पिठाचा अगदी मुटका तयार झाला पाहिजे. आता आपल्याला थोडं थोडंसं पाणी करत यामध्ये टाकून पाणी व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. कोणतीही पीठ मळून घेत असताना नेहमी त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि नंतरच मळायचं. म्हणजे आपल्याला कितपत घट्टसर किंवा सैलसर हवं आहे त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळता येतं. तर इथं आपल्याला अजिबात कोमट पाण्याचा काहीही आवश्यकता नाही म्हणजे मळून घेण्याची. अगदी थंड पाण्यामध्ये हे पीठ तुम्ही मळून घेतलं तरी चालेल. या पद्धतीने इथं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता पीठ आपलं व्यवस्थित मऊसूद राहण्यासाठी एखाद्या भांड्यानं वरून कव्हर करून घ्यायचं.
आता वडीसाठी आपल्याला जे सारण लागतं त्यासाठी इथं बघा मी साहित्य काय हे घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. 2 वाटी आपण बारीक खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी स्वच्छ करून तीळ घेतलेले आहेत आणि 1 वाटीच आपण खसखस घेतलेलं आहे. 2 वाटी जर खोबरं तुम्ही घेतलं असेल तर 1 वाटी तीळ आणि 1 वाटी खसखस घ्या. अगदी योग्य आणि परफेक्ट असं ह्याचं प्रमाण आहे. आता सुरुवातीला आपल्याला तीळ मंद आचेवर हे भाजून घ्यायचे आहेत. कोणताही बघा सारण किंवा मग पदार्थ जर तुम्ही भाजणीचे पदार्थ घालून जर बनवत असाल तर तुम्ही भाजणी किती पत खमंग चविष्ट बनवत आहात त्यावरती तुमचा पदार्थ डिपेंड करतो. आता व्यवस्थित आपल्याला हे तीळ अगदी तडतड होईपर्यंत, हलकासा कलर बदलेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. ही maswadi आपला एक पारंपरिक पदार्थ आहे. बऱ्याच म्हणजे घरी पाहुणे आल्यानंतर सुद्धा हा मेनू बनवला जातो आणि बनवायला अगदी घरच्या साहित्यात बनतो. कमी वेळ लागतो, कमी साहित्य लागतंय, तर नक्की ट्राय करा. मराठवाडा किचनमध्ये ज्या पद्धतीने बनवलेलं आहे किंवा छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा वडी तितकीच खमंग बनेल. आता तिळामध्येच आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. खसखस भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी व्यवस्थित अगोदर तीळ भाजून घ्या आणि नंतरच त्यामध्ये खसखस टाकून घ्या. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये हे भाजून घेतलेले तीळ आणि इथं जी खसखस होती ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता ही आपण एका डिशमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत इथं आपल्याला जे आपण 2 वाटी खोबरे घेतलेले आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता खोबरे आपण खिसून घेतल्यामुळे याला काही फारसा वेळ लागत नाही, अगदी एक 5 ते 10 मिनिटात व्यवस्थित होतात. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर थोडासा जास्तीचा वेळ लागेल. तर इथं मला अगदी एक 5 मिनिटातच माझे पूर्ण हे खोबऱ्याचा खीस भाजून तयार झालेला आहे. खोबऱ्याचा खीस भाजत असताना नेहमी गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची, तो पटकन भाजला जातो. तर आता हा खमंग असा भाजून घेतलेला जो आपला खोबऱ्याचा खीस आहे तो सुद्धा आपण तीळ आणि जी खसखस होती त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एका डिशमध्ये काढून घेतल्यानंतर व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. आता इथं तोपर्यंत जे आपण बेसन पीठ मळून घेतलेलं होतं वरचं आपलं पारीसाठी लागणारं ते सुद्धा आपलं व्यवस्थित असं भिजून तयार झालेलं आहे. आणि इथं तोपर्यंत आपला खोबरे, तीळ, खसखस हे भाजून घेतलेलं सुद्धा थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे जे हिरवं वाटण मी सुरुवातीला दाखवलं होतं तुम्हाला बनवलेलं ते टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकून घेतलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ, पाव चमचा टाकून घेतलेली आहे हळद.
यामध्येच आपला रेग्युलर भाज्याचा जो साठवणीचा काळा मसाला असतो तो टाकून घेतलेला आहे. 1 चमचा गोडा मसाला इथं टाकून घेतलेला आहे. 1 चमचा आपण इथं कच्चा मसाला त्याची पावडर टाकून घेतलेली आहे. 2 चमचे पिठी साखर टाकून घेतलेली आहे. आणि खट्टी मिट्टी अशी याची चव लागण्यासाठी यामध्ये एक अर्धा लिंबू आपण पिळून घेतलेला आहे. इथं तुम्ही चिंचेचा कोळ वापरला तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. आता हे सगळं साहित्य तुम्हाला हातानं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करत असताना अजिबात चमच्याचा वापर करायचा नाही. जे मसाले असतात, आता साठवणीचा जो आपला मसाला असतो तो थोडासा ओलसर असतो, मग व्यवस्थित सगळं मिश्रण याला लागलं पाहिजे, त्यामुळे चमच्यानं न हे सगळं हलवून घेता व्यवस्थित हातानं हलवून घ्यायचं. आता या पद्धतीनं सगळं हे एकजीव मी करून ठेवलेलं आहे. तर हे तुम्ही स्टोअर करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. 1-1.5 महिना फ्रीजच्या बाहेर हा मसाला राहतो, फ्रीजमध्ये 1-2 ते 3 महिने व्यवस्थित हा मसाला टिकतो. पूर्वतयारी म्हणून हा मसालासुद्धा तुम्ही बनवून घेऊन हव्या त्यावेळेस तुम्ही या वड्या बनवू शकताय. आता इथं बघा मी एक छोटी पारी बनवून घेतलेली आहे आणि इथं बेसन पीठ लावून किंवा मैदा किंवा मग गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ काहीही लावून तुम्ही इथं अगदी आपल्याला जास्त पातळसरही नाही आणि जास्त जाडसरही नाही, मध्यम आकाराची अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर जास्त पातळसर जर पोळी याची लाटून घेतली तर जे सारण असतं ते भरपूर असं प्रमाणात त्यामध्ये बसत नाही, त्यामुळे मीडियम साईजचीच इथं पोळी लाटून घ्यायची. या पद्धतीनं बघा माझी पूर्ण पोळी इथं लाटून झालेली आहे. आता सारण आपलं व्यवस्थित याला सगळं बसण्यासाठी इथं बघा मी थोडासा पाण्याचा हात लावून व्यवस्थित याला प्रेस करून घेतलेला आहे. इथं तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा याला म्हणजे लावू शकताय, त्यामुळं ज्या पद्धतीनं बाकरवडीला लावतात त्या पद्धतीनं. आता इथं आपलं व्यवस्थित याला पाणी लावून झाल्यानंतर काय करायचं आहे, जे आपण सारण बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये आपल्याला हातानं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पाण्याचा हात याला लावल्यामुळे हे सारण अगदी चिटकून यामध्ये बसतं. ज्यावेळेस आपण वडी तळत असतो त्यावेळेस अजिबात बाहेर येत नाही. तर भरपूर असं यामध्ये सारण म्हणजे घालून घ्या व्यवस्थित, आणि भरपूर सारण यामध्ये टाकलं तरच वडीसुद्धा खाण्यासाठी खुसखुशीत आणि खमंग अशी लागते. आता या पद्धतीनं मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही फोल्ड करून घ्या. ही maswadi बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तुम्ही सुद्धा पहिल्याच म्हणजे प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी ही वडी बनवून घ्याल. या पद्धतीनं बघा याची आपण व्यवस्थित अशी घडी बनवून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, एक चाकू म्हणा किंवा मग एखादं उलताना चमचा, त्याला तुम्ही थोडंसं तेल लावून घ्या आणि त्यानं व्यवस्थित या वड्या तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये म्हणजे चौकोनी किंवा त्रिकोणी अशामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकताय.
ही वडी बनवायला अतिशय सोपी आहे. मराठवाडा किचनमध्ये वडी बनवत असताना जी मी छोट्या छोट्या तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा परफेक्ट अशी मराठवाडा किचनच्या पद्धतीने ही वडी बनेल. आणि तुमची वडी बनवल्यानंतर आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमचीसुद्धा वडी तितकीच टेस्टी बनलेली आहे का. आता इथे सगळ्या म्हणजे ज्या वड्या आपल्या तयार झाल्या होत्या ती मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे आणि आपल्याला या वाफलून घ्यायच्या आहेत. आता वाफलून घेण्यासाठी इथं बघा मी एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरती आपण चाळणी ठेवलेली आहे, त्यावरती तेल लावून घ्यायचं, त्यामुळे वड्या अजिबात खाली चिटकल्या जात नाहीत वाफलून घेत असताना. आणि यामध्ये आपल्याला आता या वड्या तयार करून घेतलेल्या ठेवून घ्यायच्या आहेत. या अशा वाफलून तुम्ही म्हणजे फ्रीजमध्ये सुद्धा एक 8 दिवस या वड्या टिकतात. हव्या त्यावेळेस तुम्ही फ्राय करून म्हणा किंवा मग तळून तुम्ही या खाऊ शकताय. तर इथं बघा आता व्यवस्थित यावरती मी एक डिशनं कव्हर केलेलं आहे आणि एक 10 ते 15 मिनिट व्यवस्थित आपल्याला ही वडी वाफलून घ्यायची आहे. जर व्यवस्थितच वाफलून वडी तुम्ही घेतली तरच खुसखुशीत बनते. आता वाफललेली आपल्याला कशी लक्षात येते तर हलकासा याचा कलर बदलतो. तर आता तयार झालेल्या म्हणजे वाफलून घेतलेल्या वड्या मी एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहे. सारणसुद्धा बघा अजिबात याचं बाहेर आलेलं नाही. तर आता आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत किंवा तुम्हाला जर या वड्या तळून आवडत नसेल तर तुम्ही या ज्या पद्धतीने आपण मोदकाची आमटी बनवतो त्या पद्धतीने त्यामध्ये रश्श्यामध्ये सोडून सुद्धा खाण्यासाठी अप्रतिम चवीच्या अशा लागतात. तर इथं मी कढईमध्ये एका तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये या पद्धतीनं मंद आचेवर या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची टिप्स आहे. वड्या नेहमी तळत असताना maswadi मंद आचेवरच तळून घ्यायच्या, कारण जे बेसन पिठाचं वरतून आपण पारीचं आवरण असतं ते कुरकुरीत आणि खमंग भजीप्रमाणे किंवा जे आपण बेसन पिठाचे इतर तळणीचे पदार्थ बनवत असतो, फाफडा म्हणा किंवा मग कुरकुरीत शेव, त्या पद्धतीने हे आवरण लागतं. त्यामुळे अगदी मंद आचेवर ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तयार झालेली आहे वडी. तर आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता अतिशय छान असा याला आलेला आहे आणि सारणसुद्धा आपण त्यामध्ये भरपूर प्रमाणात टाकलेलं होतं, त्यामुळे आणखीन खमंगपणा त्याचा वाढणार आहे. आणि आपण त्याला पाण्याचा हात लावल्यामुळे सारणसुद्धा व्यवस्थित असं आतमध्ये बसलेलं आहे, अजिबात साईडला तळताना निघालेलं नाही किंवा वाफलून घेताना. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन आणि हटके टेस्टी रेसिपी पारंपरिक घेऊन. तोपर्यंत बाय बाय.